तिने विचारलं मला बसवत नाही, मला डोकं दुखतंय, झोपते मी जाऊन.
तर गाईज, थोडा ब्लॉग उशिरा सुरू झाला आहे, त्यासाठी सॉरी. कारण की काय करू, माझी पण तब्येत ठीक नाही, डोकं जाम दुखतो. मी ऑफिसमधून कसं आलो माझं मला माहिती आहे. आणि त्यानंतर तो असंच करतो, जे काय आहे ते आपल्याला कळेल तसंही ना, उगाचच कशाला मगजमारी करणार.
हे बघ, डोळ्याचं आलं, डोळ्याचं एक झालं बघ, काय कळत नाही डॉक्टर
हे पण दाखवू परत, आणि ते पण कमी होत नाही तुझं.
विचारते डोळ्याच्या.
काय रे?
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता आणि थोडासा माझा चेहरा विचित्र दिसत असेल तर त्यासाठी सॉरी, कारण की माझं डोकं खूप जाम दुखत होतं सकाळ मी आल्यापासून ऑफिसमध्ये आणि आता थोडंसं कमी झालं. मी झोपलो जाऊन आणि आता उठलो आहे एक साडेबारा, बारा सव्वा बाराला उठलो.
येतं खेळायला, खेळायला येतं तू, खेळायला आपण खेळायला जाऊया.
नऊ वाजता गेलो तर झोपलो, जरा डोकं कमी झालं माझं. तेल बिल मालिश करायला सांगितलं तेला आणि मालिश करून झाल्यानंतर आता झोपलो जरा. आणि ते बाबूचं फिरवणं चाललं आहे बघा. हा मच्छर चावली मला.
आणि नाही सकाळ दुपारपासून साडेतीन चार नंतर तसंच करायला लागला.
हो,
हो. झोपतो, खाली ठेवला का उठतो थोडा वेळ, दहा वीस मिनिटं फक्त.
वीस मिनिटं.
कधी कधी वीस मिनिटं तर अंगावरच उठतो पटकन लगेच, परत तसंच घ्यायचं मग.
हो, असंच घ्यायचं.
हम्म, हा बा असं ना, बघ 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 बघ.
तू काय करतोय तो बघ ना.
ती काय ती कपली त्याची बाहेर येऊया.
कपली कपली एकदाची बाहेर येऊ दे,
कपली कपली त्याची बाहेर. हो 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 हो. का आलं का आलं का आलं का आलं.
कपली एकदाची बाहेर येऊ दे त्याची. परत झाला सुरू. पंखे बंद केले ना.
पंखे बंद नको. इकडचा पंखा लावूया आपण, इकडचा पंखा लाव, इकडचा पंखा लाव.
हे इथे Sonal बसली आहे आणि इथे बाबूला घेऊन आजी फिरवते त्याची. बाबूचं काल पण सेम होतं, सकाळपासून बरा होता, संध्याकाळनंतर सेम सिच्युएशन होती. खाली ठेवला की उठतो. संध्याकाळपासून झालं ना? किती वाजल्यापासून?
हो, साडेतीन साडेतीन नंतर
मला फोन केला तर तेव्हाच होतं ना असं?
चालू होतं. तर ही जेवून बसली नंतर मी जे लवकर जेवलो ना आज आम्ही.
हो, चालू होतं.
तरी फोन केला होता मी तुला.
कोणाला? हा, मला फोन केला होता.
की झोप झोपत नाही
हो.
तिने विचारलं मला बसवत नाही, मला डोकं दुखतंय, झोपते मी जाऊन.
तर गाईज, थोडा ब्लॉग उशिरा सुरू झाला आहे, त्यासाठी सॉरी. कारण की काय करू, माझी पण तब्येत ठीक नाही, डोकं जाम दुखतो. मी ऑफिसमधून कसं आलो माझं मला माहिती आहे, कारण की हालत खूप खराब होती माझी. आणि ते Sonalची पण हालत खराब आहे.
बघ, मॅचिंग कवर.
कुठली घेतली? कितला घेतली?
हा हा
कुठल्या घेतलेस तू सांग.
कितीला घेतली? दोनशे रुपये.
दोनशे
एकशे पन्नास. पन्नास रुपये.
एक वाढ बघ, पन्नास
या लोकांनी नवीन उशी घेऊन आले ते बघा.
मग
कितीला आणली? चला सांगा तुम्ही जाताना. काय एवढं सरप्राईज?
एकशे बत्तीस.
वा, जिओ मार्टवरून.
हा, आणि ते ब्लँकेट मागवलं
कुठलं ब्लँकेट
ते होते ते बघ.
ते बघ तिथे आहे. ते ब्लँकेटचा कलर नाही मला आवडला.
हे?
हा, सॉफ्ट आहे पण पण कलर आता काय माहिती भिजत घातला तर कसं होतं.
बरं,
मला नाईन्टी नाईनला काय मिळणार आणखी?
घेतल्यावर थोडं
नाईन्टी नाईनला अजून काय देणार तुला?
हो, नाईन्टी नाईन.
नाईन्टी नाईन नाईन्टी नाईनला काय देणार?
घेतल्यावर थोडं
हा भरेल आणि ते सॉफ्ट आहे, हे कसे एकदम सरसरीत
सॉफ्ट आहे.
हे बघ, हे आणि हे नवीन उशी.
आहे. हा
तुला दुपारचं मला तुला नाही
नाही, बरोबर आहे. साईज मध्ये ती मोठी आहे.
ही ती मोठी आहे, ही तुला बरी आहे.
नाही, तुला बरोबर आहे.
तुझ्या हाईटला प्रमाणे, तुझ्या
बरं वाटतं जरा ते उशीर
हाईटचा डोक्यात काय प्रश्न आहे.
हाईट प्रमाणे डोकं आहे ना ते.
बरं वाटतं उशीर झोपला जरा.
हा बरोबर.
हा.
म्हणजे आराम भेटला ना.
डोकं थोडंसं कमी आहे, थोडं आहे अजून.
हो.
आता झोपेन जाऊन तर आणि कमी होईल.
हम्म.
आज जातो, साडेबारा तर झालेत, आवरून पहिले व्हिडिओ बनवून कंप्लीट करतो.
हा मला डिकला, हा मला डिकला.
मला अचानक झोपेतून काही जाग आली, बोला व्हिडिओ नाही बनवला आहे आज, जाऊन पहिले ब्लॉग बनवून घेऊया, कंप्लीट करूया.
होय. हो, अरे आम्ही झोपत.
आणि इथं काय बनवणार नाही ब्लॉग, हिला सांगून पण काय करणार नाही.
मी कधी बनवणार ह्या ब्लॉक मधून तू?
मग काय ब्लॉग बनवला काय?
काय हो बघ.
हा बघा, हा बघा आमचा चिरंजीव झोपलेत बघ कसे
नको. अरे झोपला, आता झोपला जरा.
हे असे.
दुपारी अंगावरच होता मी मी झोपली नाही.
मग
झोप आता मग.
मग
आजी अशी फिरवणार आता, आजी वजन कमी करतो ना तू.
अरे काय,
<laughs>
पप्पाची गरज आहे वजन कमी करायला. माझं काय, माझं कमीच आहे, माझं बरोबर आहे काय.
पप्पाची गरज आहे तर मी आता ऑफिसला ऑफिसला नसतो तर फिरवलं असतं त्याला. तो माझ्याकडे राहत पण नाही तसा, चष्मा पडतो मग.
बघ.
संडेला पण कुठे शनिवारी पण कुठे फिरवतोस?
हो.
अरे तो राहतोच कुठे?
अरे दमलो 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 दमलो, घ्या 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 तुम्ही असं
घे घे घे.
दमून दमलो दमलो काय
कुठे घेतोस?
मगाशी मी दोन तास, नंतर परत मग SONAL थोडा वेळ घेतला, मग परत SONAL घेतलं. म्हणजे त्याला खेळून दमवून जरा झोपला तो मग. ती कपली
इथं जाप्या बघून मला जाप यायला लागला काहीच.
मला जाम होते.
कपली घेऊन निघाली तर बरं होईल ती.
कपली निघाली तर कपलिंग कपलिंग निघाली तर
काय सकाळी सकाळी
नाकात कपली झाली आहे.
काही अशी झालं तर कालपासून तसंच करतोय. काय झालंय काय माहिती त्याला, बट बघायला पाहिजे आता डॉक्टरकडे जातो उद्या, घेऊन जावं लागेल मला. सारखा सारखाच रडतोय.
हम्म.
आणि तुम्हाला मग त्या झोपा.
हम्म
मग काय झोपा.
मोबाईल, माझा मोबाईल तुझ्याकडे आहे ना, बॅटरी मारतो.
करते मी. पाऊस पडतोय ना.
हे बॅटरी मार,
कुठे
तुझ्या मोबाईलची बॅटरी मार. मला कुठे काय विचारते? ही एक आहे, ही झोपेत गेली आता. ही विमान उडालं.
आहे बघलं मला बस नाही ना आता.
हा बघू दे मला रात्री.
कपलिंग बघू दे, कपलिंग.
मग कोणी नाकाला हात लावत नाही.
ना तू.
तू जातोस नंतर मग बाबा आम्हाला
हा बाबा, मी नाही काय करत बाबा. हे बघा किती बाबूचा खॉफ आहे बघा इथे.
खॉफचा प्रश्न नाही, तो हैराण होतो रडून रडून.
हम्म.
आम्ही तर हैतो घेतोच त्याला, पण तो हैराण, लहान बाळ हैराण होतो ना.
हम्म.
किती डोळा होतो.
दिसत तर काहीच नाही, पण नाही थोडंसं वाटतं इकडे.
थोडं थोडं म्हणजे ते ह्याच्या
हा, थोडंसं झाल्यासारखं वाटतं.
काय वाटतं झाल्यासारखं? सर्दी?
नाही, सर्दी नाही, ते कपलीसारखं असतं ना, पकडतं ना, कौंजा पकडतात ना.
सर्दी नाही.
बघ मी तुला तेच सांगतो, जर आज उद्या सकाळ सकाळीपर्यंत बघा, संध्याकाळपर्यंत जर नसेल, हा संध्याकाळी जर तीन वाजल्यानंतर तसंच परत खाली ठेवून झोपायला आला तर मग घेऊन जाऊ.
अरे सकाळचा तो व्यवस्थित असतो. रात्री तो मला चार वाजता तो उठला होता ना.
आणि मग सांगू तसं डॉक्टरला की संध्याकाळनंतर तो तसंच करतो. जे काय आहे ते आपल्याला कळेल तसंही ना, उगाचच कशाला मगजमारी करणार.
हे ना, डोळ्यात आलं.
डोळ्याचं एक झालं बघ, काय कळत नाही डॉक्टर.
ते पण दाखवू परत आणि ते पण कमी होत नाही तुझं.
विचारते डोळ्याच्या डॉक्टरला दाखवायला पाहिजे का?
हम्म.
तो सांगेल जा दाखवा तुम्हाला दाखवायचं तर.
त्याला कशाला डोळ्यात जातं? तो डॉ चाइल्ड स्पेशलिस्ट आहे, एम डी डॉक्टर आहे व्यवस्थित.
मग
तर कशाला जर एम डी मध्ये सगळंच झालं, मास्टर ऑफ डॉक्टर.
हो तेच ना.
हा थांब जरा, ब्लॉग कंप्लीट करू दे, मग म्हणता पंखा लावून झोप मग तू. मी पण जातो मग झोपायला, मला पण झोपच येते ना.
तुला आवाज आला मला चालू होता.
हा मला जाग आली ना अचानक सव्वा सहा बारा
नाही, मला पायाचा आवाज आला.
पाच पाच आवाज आहे.
बारा सव्वा बाराला जाग आली, तुम्ही उठून आलो उलट जाऊ जाऊया पहिलेवाला ना, नको जाऊ दे आज नाही बनवतो ब्लॉग. नाही तुझं नाही बनवायचं, आज बनवायचं, रोजच बनवतो तर रोज बनवायचा आहे, आज बनवायचा ब्लॉग.
तुला तिथे जायचं तर वॉशरूम बघितलं असेल.
नाही बघितलं, मी गेली होती बघायला तिथे.
नाही.
दरवाजा बंद होता.
दरवाजा लावला होता.
आई बोली जाऊन तुम्ही बघत होता.
हा दरवाजा लावला होता.
कुठे?
अरे त्याचा आवाज येत होता मला, गरब्याचा आवाज होता म्हणून.
काय होता?
गरबा इथे कुठे आहे?
बाबा कुठे?
अरे गरब्याच्या गाण्यांचा आवाज होता, विंडोवर मी बंदच ठेवली होती.
आवरा पटापट, मच्छर फिरतोय इथे.
हो हो हो. हे नको. हा, त्याला हवा इकडे बसव ना, इथे नाही, इथे घेऊन बस ना तू आहे, तिथे पंखा बंद आहे. नाही तर मला तिकडे जाऊ दे, थांब तू इकडचा पंखा लावतो.
तिकडे जा. इथे मच्छर मच्छर फिरतोय इथे.
हा
ते एक झालं का दुसरं तयार असतं, काय कळत नाही मला.
हो काय कळतच नाही. एक झालं की दुसरं काय ना काहीतरी आहेच आहे.
जरा कुठेतरी वजन झालं होतं तो बरा आहे वजन.
तो दाखवूया, असं काय ना, दाखवूया ना डॉक्टरांना, काय म्हणतो ते बोललेत आपल्याला, काय प्रॉब्लेम आहे. माझं म्हणणं काही असं ना, असो या नसो, जाऊन दाखवून येऊया बाहेर.
जरा ते शनिवारी आहे ना ते हे लस परत ते आहे हे आहे.
हा वॅक्सिन आहे त्याला. हा आहे.
मग
लस आहे.
लस आहे.
म्हणजे ह्याच्या आधी हे करू ना तर डबल होईल सगळं.
हम्म. तेच तर. आता त्या दिवशी तिकडे मम्मीकडे पण गेला तेव्हा ते ते रॅशेसचं झाला सीन, तो बरा होई होईपर्यंत हे सुरू झालं.
हा
हे सुरू झालं.
नाही पण ते नाकाचं तसंच आहे त्याच्या आधीपासून तसंच आहे. पुसते ना त्याचं नाक आपण नाकमध्ये उंच होते.
हो हो आधीपासून तसंच आहे नाकाचा. पण मला डाऊट येतो कपल्या पकडल्या असेल आपल्या नाकात सर्दीच्या.
हम्म.
डॉक्टरांना दाखवून बघा आणि डोळ्याचं पण दाखवायचंच आहे आपल्याला.
हम्म.
डोळ्याचं ड्रॉप वाढून पण बरं नाहीच आहे.
मी सकाळी झोपलेला असेल ना, जर बाहेरचा प्रकाश आला तर बघूया व्यवस्थित दिसेल लेटण्यापेक्षा.
हं.
आणि जर आंघोळ झाली ना, आला ना बाहेर ते आंघोळ करून मग काढायचं, नंतर ते ओलं असतं मग.
हम्म. हम्म. हम्म.
बरोबर चालू असतं.
गाईस मी अशी यांची हालत आहे दोघांची. मी ते जाऊन आता झोपेन, तो झोपेल आता, तो आज झोपलाय, खाली ठेवल्यावर बघूया काय होतं ते. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, जास्त मोठा नाही करत आहे कारण की माझं पण डोकं जाम दुखतंय.
मी तिला म्हटलं आता पण झोपू दे लवकर. मी तेच म्हटलं तर बाबू पण झोपलाय, पटकन जाते आवरते, बिछाना टाकून झोपते.
तर चला उद्या भेटूया.
तो बाबू झोपेल अजून.
इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा
दूध घेतलं बघ.
त्याचा टायमिंग झाला बारा वाजता.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
आणि जर हा ब्लॉग फेसबुकवर बघता तर फॉलो करायला विसरू नका आणि फेसबुकवर पण लाईक करा नक्कीच.
झोपेल का?
तर चला बाय, गुड नाईट. उद्या भेटूया.
लाईट बंद करायची का?
माझं डोकं जाम दुखतंय, सॉरी. चला.
आपण काय?